हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, बऱ्याच जणांची जी चेहऱ्याची स्किन असते ती खूप ऑइली, खूप तेलकट असते आणि त्यामुळं चेहऱ्यावरती खूप प्रमाणात पिंपल्स येतात आणि चेहरा एवढा खराब दिसतो की चेहऱ्यावर पूर्ण पिंपल्स असल्यामुळे त्यातून कधीकधी रक्त येतं, खूप प्रमाणात सूज येते चेहऱ्याला. तर ज्यांची ज्यांची स्किन जी आहे ती तेलकट आहे त्या प्रत्येकाच्या प्रॉब्लेमवर आपण खूप छान असा गुणकारी, खूप प्रभावशाली असा घरगुती उपाय आणि एकदम कमी साहित्य वापरून उपाय पाहणार आहोत. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. तर या उपायासाठी मी पहिल्यांदा जी गोष्ट इथं घेतलेली आहे ती म्हणजे बेसनचं पीठ. बेसनचं पीठ आपल्या चेहऱ्यासाठी तसेच पूर्ण आपल्या स्किनसाठी, त्वचेसाठी खूप उपयोगी आहे. खूप प्रमाणात त्याचा आपल्या चेहऱ्यासाठी फायदा होणार आहे. आणि दुसरी जी मी गोष्ट इथं घेतलेली आहे ती म्हणजे थोडीशी हळद घेतलेली आहे. हळदीने देखील तुमचे जी तेलकट त्वचा आहे ती बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होणार आहे. आणि तिसरं मी इथे दूध घेतलेलं आहे, कच्चं दूध आहे हे. थोड्या प्रमाणात मी यात दूध ॲड केलेलं आहे. खूप गुणकारी हा उपाय आहे. उन्हाळ्यात तर खूप जास्त प्रमाणात स्किन तेलकट होते, तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. आणि यात मी 4 ते 5 लिंबाचे थेंब घातलेले आहेत. लिंबू जास्त प्रमाणात यूज नका करू, कोणाकोणाची स्किन फार सेन्सिटिव्ह असते, त्यामुळे तुम्हाला लिंबामुळे जळजळ होऊ शकते, त्यामुळे लिंबाचे 4 ते 5 थेंब वापरा. यात मी थोडंसं दूध आणि मिक्स केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हे एकसारखं मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या. खूप छान, खूप इफेक्टिव्ह असा हा उपाय आहे. एकदम कमी तुमच्या घरात असलेले साहित्य आहे, बाहेरून तुम्हाला काहीही आणण्याची गरज नाही. एकदा नक्की करून पहा, तुम्हाला याचा पहिल्याच वापरात बऱ्यापैकी फरक जाणवेल. तुम्हाला हा उपाय आठवड्यातून 2 ते 3 वेळा करायचा आहे. तुमची ऑइली स्किन पूर्णपणे कमी झालेली तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्या, छान मसाज करा. आपले असे छोटे छोटे छान छान आणि घरगुती साहित्य वापरून घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि जास्त लाईक करा. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित लावून घ्या. एक 10 ते 15 मिनटं हे सुकण्यासाठी ठेवून द्या आणि हे सुकल्यानंतर याला थंड पाण्याने किंवा एखाद्या ओल्या कपड्याने चेहरा तुमचा स्वच्छ पुसून घ्या. Thank you.